हॅलो गाईज, नमस्कार. तर आज आपली ही शिवा अशा लुकमध्ये काय, तर तिची रील शूट होती, पण एक खूप महत्त्वाची न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची आहे म्हणून ही व्हिडिओ बनवतोय. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, आपल्या शिवाचं या गणपतीतलं हे पहिलं गाणं आलेलं आहे, सॉन्ग आउट झालेलं आहे आणि हे गाणं आपल्या सचिन कांबळे ह्या यूट्यूब चॅनलला आलेलं आहे. लिंक तुम्हाला खाली देते. पण गाणं इतकं अप्रतिम झालंय, थोडं मोठं आहे पण इतके सारे इमोशन्स आहेत लहान मुलांचे त्याच्यामध्ये. साई आणि शिवाचं काम तुम्ही बघा आणि कमेंटसुद्धा करा त्याच्यावरती की या दोघांनी नक्की कसं काम केलंय ते. शिवा आणि साई दोघे खूप गोड दिसत आहेत, पण नक्की तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही कमेंट करून सांगा. सचिन सरांचं डिरेक्शन आणि त्यांची स्टोरी आणि त्यांच्याबद्दल काय बोलायचं, अंगाई थ्रीचं सॉन्ग तुम्ही बघितलंच आहे, हे आपल्या सचिन सरांचंच आहे आणि त्याला तुम्ही प्रचंड प्रेम दिलं त्याच्याबद्दल खूप खूप thank you. आणि असंच प्रेम ह्या गाण्याला सुद्धा तुम्ही द्याल अशी तुमच्याकडनं अपेक्षा करते. तर ते गाणं नक्की बघा, खूप आवडेल तुम्हाला, खूप छान गाणं आहे. आणि जर तुम्हाला आवडलं तर कमेंट नक्की करा. हे गाणं शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जो ट्विस्ट आहे ना शेवटचा, आ हा हा खूपच छान, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. ॲक्च्युली शिवाची तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्याच्यामुळे शिवा शांत बसली आहे आज ना बाबू.